गांधी मैदानाजवळचा नाला तुंबवून कोल्हापूरकरांमध्ये संभ्रम पसरवणाऱ्या आणि मैदानाचं नुकसान करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची मागणी शिवसेना शिंदे गटानं केली आहे. जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे यांना याबाबत निवेदन देण्यात आलं.
Kolhapur आतील शिवाजी पेठेतील गांधी मैदानावर शेकडो खेळाडू सराव करतात. ज्येष्ठ नागरिक फिरण्यासाठी येतात. मात्र पावसाळ्यात या मैदानात पाणी साचतं, त्यामुळं काही महिने इथं सराव बंद होतो. मात्र गेल्या काही महिन्यांपासून मैदानापासून गेलेल्या नाल्यातील सांडपाणी ओव्हरफ्लो होऊन मैदानात साचतंय. त्यावर उपाययोजना म्हणून आमदार राजेश क्षीरसागर यांनी राज्य नियोजन मंडळाच्या माध्यमातून मैदानाच्या विकासासाठी चार कोटी ऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर केला. ड्रेनेज लाईन नव्यानं टाकून इतरत्र पाणी वळवण्याचं काम सुरू झालंय. मात्र काही जण जाणून बुजून ड्रेनेज लाईन तुंबवून सांडपाणी मैदानात जाईल अशी व्यवस्था करतायत. गेल्या काही महिन्यांपासून हा विकृत प्रकार सुरू असल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटानं केलाय. या प्रकरणी शिवसेना महानगर समन्वयक कमलाकर जगदाळे, शहर प्रमुख रणजित जाधव, सुनील जाधव यांच्या शिष्टमंडळानं जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे यांना निवेदन दिलं. खोटा अपप्रचार करणाऱ्या आणि दिशाभूल करणाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी मागणी केली. यावेळी उपजिल्हाप्रमुख तुकाराम साळोखे, किशोर घाटगे, राहुल चव्हाण, उदय भोसले, दुर्गेश लिंगरस, सनी अतिग्रे, सचिन भोळे, अर्जुन आंबी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.